नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रश्नपत्रिका जी नवोदयची झालेली आहे त्याचे उत्तरं पाहणार आहोत. माझ्याकडचा जो सेट आहे तो सेट ए आहे, त्याची उत्तरं आज आपण पटकन पाहणार आहोत. स्पष्टीकरण आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पटकन सगळ्यांनी चेक करायचे आपले उत्तरं किती बरोबर आलेले आहेत ते. चला विद्यार्थ्यांनो, बुद्धिमत्तेचे उत्तरं बघूयात आपण. प्रश्नाकृती क्रमांक एकचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दोनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तीनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चारचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सातचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आणि आठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. एकदा चेक करा विद्यार्थ्यांनो, याच पद्धतीने तुम्ही उत्तरं लिहिलेली आहेत का. प्रश्न क्रमांक नऊचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अकरा आहे पर्याय क्रमांक सी आणि बारा आहे पर्याय क्रमांक डी. बघा या पद्धतीने डी बी सी डी अशी उत्तरं आहेत. चला विद्यार्थ्यांनो, तेराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौदाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंधराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आणि सोळाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक सतराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठराचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकोणवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आणि वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. आकृती क्रमांक एकवीस त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आकृती क्रमांक बावीस त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आकृती क्रमांक तेवीस त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आकृती क्रमांक चोवीस त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. बघा विद्यार्थ्यांनो, अतिशय सोपी ही प्रश्नपत्रिका आलेली आहे. खूप चान्सेस आहेत, तुम्ही जर याप्रमाणे उत्तरं सोडवली असतील तर खूप लकी आहात तुम्ही. आकृती क्रमांक पंचवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आकृती क्रमांक सव्वीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आकृती क्रमांक सत्तावीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अठ्ठावीसचं सुद्धा उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. बघा विद्यार्थ्यांनो, म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसचे पूर्ण तीनही उत्तरं बी बी या पद्धतीने आलेली आहेत. बघा विद्यार्थ्यांनो, आकृती क्रमांक एकोणतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रश्नाकृती बत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी.
प्रश्न आकृती क्रमांक तेहतीसचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो पर्याय क्रमांक ए. चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पस्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. छत्तीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. बघा सदोतीसचं उत्तर बघतोय आपण. सदोतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. अडोतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. एकोणचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आणि चाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. या पद्धतीने आपण चाळीसच्या चाळीस आकृत्यांची उत्तरं बघितलेली आहेत. विद्यार्थ्यांना आकृत्याचे क्रम फक्त खालीवरी झाले असतील, जर तुमचा सेट चेंज असेल तर तुम्ही ती उत्तरं व्यवस्थितपणे अगदी नीट चेक करा. आता आपण गणित आणि मराठीचे उत्तरं बघूयात. चला विद्यार्थ्यांनो, गणिताचा भाग चालू झालेला आहे. गणितामध्ये सुद्धा गणित सगळ्यांचे सेटनुसार फक्त खालीवर झालेले असणार आहेत, पण गणित तेच असणार आहेत. आता माझा जो सेट आहे त्यानुसार एक्केचाळीसवं गणित माझं एक आणि अकरा यांच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत असं आलेलं आहे. तर माझ्या या गणिताचं एक्केचाळीसचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर गणित क्रमांक बेचाळीसचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर त्रेचाळीसचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए. चौवेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पंचेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर शेहेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. सत्तेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. बघूयात आता अठ्ठेचाळीसचं काय उत्तर आहे ते. अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. एकोणपन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. एकावन्नचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. बावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक त्रेपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. चोपन्नचं प्रश्न क्रमांक चोपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. पंचावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. छप्पन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. सत्तावन्नचं आहे पर्याय क्रमांक सी. अठ्ठावन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. एकोणसाठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आणि साठचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. तर विद्यार्थ्यांनो, याप्रमाणे आपण गणिताचेही उत्तरं बघितलेले आहेत. आता आपण मराठीचे उतारे अगदी सोपे आहेत त्याचे उत्तर बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, मराठीच्या उतारामध्ये एकसष्टचं पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. एकसष्टचं पर्याय क्रमांक बी. बासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्रेसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. चौसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी.
मराठीमध्ये सहासष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सदुसष्टचं आहे पर्याय क्रमांक ए, अडुसष्टचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकोणसत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आणि सत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. सत्तरचं सी आहे, सी सी ए नाही, पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे सत्तरचं. एकाहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बहात्तरचं आहे पर्याय क्रमांक बी, त्र्याहत्तरचं आहे पर्याय क्रमांक ए, म्हणजे एवढ्यातून निवडायचं आहे आपल्याला ए. चौऱ्याहत्तरचा आहे पर्याय क्रमांक ए, पंच्याहत्तरचा आहे पर्याय क्रमांक बी, शहात्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सत्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अठ्ठ्याहत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकोणऐंशीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आणि ऐंशीचं आहे पर्याय क्रमांक डी. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण ऐंशी प्रश्नाची उत्तरं घेतलेली आहेत. विद्यार्थ्यांनो एकदा पेपर चेक करा आणि कमेंट्समध्ये तुमचे किती उत्तरं बरोबर आलेत हे मला नक्की.